आज आपण इथे कडकण्या बनवणार आहोत. आता या कडकण्या कशा बनवायच्या हे मी तुम्हाला इथे दाखवणार आहे. मी ज्याप्रमाणे इथे कडकण्या बनवलेल्या आहे त्याचप्रमाणे तुम्ही बनवून बघा, अतिशय खुसखुशीत होतात. इथे मैदा घ्यायची गरज नाही, मी इथे गव्हाच्याच पिठाच्या बनवलेल्या आहे. हलका असा एक गोल्डन कलर आला की आपण इथे लगेच काढून घ्यायचे आहे, जास्त त्याला काळ्या नाही करून घ्यायच्या आपल्याला. हे बघा, तुम्ही इथे बघू शकता कलर असा गोल्डन आला की मी इथे लगेच काढून घेतलेले आहे. तुम्ही ह्याच कलरवर आल्या की काढून घ्यायच्या. इथे जास्त काळ्या करून घ्यायच्या नाही कडकण्या, नाहीतर त्याची टेस्ट बिघडते. सेम अशाच तळून घ्यायच्या. हे बघा, इथे तुम्ही बघू शकता खायला पण तेवढीच ती खुसखुशीत लागते या रंगावर तळून घेतल्यावर. आता या कडकण्या कशा बनवायच्या ह्या मी तुम्हाला इथे दाखवणार आहे. त्यासाठी इथे मी 1 कप भरून गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. अजून 1 वाटी इथे आपण 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. हवं तर तुम्ही इथे मैदा घेतला तरी चालेल. मी इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. मी इथे गव्हाच्या पिठाच्या बनवणार आहे कडकण्या. इथे मी अर्धी वाटीलाही कमी इथे पिठी साखर टाकून घेतलेली, साधारण ही 5 चमचे असेल. त्यानंतर इथे 3 चमचे भरून इथे रवा टाकून घेतलेला आहे. 1 छोटा चमचा भरून इथे मी इलायचीची पावडर टाकून घेतलेली आहे आणि इथे अर्ध्या चमच्यालाही कमी मीठ टाकून घेतलेले. इथे आपण 3 चमचे भरून साजूक तूप घेतलेले आहे. आता आपण हे गरम करून घेऊया. छान असं कडकडीत गरम करून घ्यायचं. तूप इथे छान गरम होईपर्यंत आपण हे मिक्स करून घेऊया. पूर्ण आपण जे साहित्य टाकलं ना ते मिक्स करून घ्यायचं. आपण इथे पारंपरिक पद्धतीने गव्हाच्या पिठाच्या कडकण्या बनवणार आहोत. इथे मी मैदा काहीच यूज केलेला नाही आहे आणि जे प्रमाण तुम्हाला दाखवलेलं आहे ते अगदी योग्यच आहे. इथे सर्व मिक्स झालेलं आहे. इथे तूप पण गरम झालेले आहे, ते आपण याच्यामध्ये टाकून घेतलेले आहे. आता तूप ओतल्यानंतर पुन्हा एकदा हे मिक्स करून घेऊया आपण की पूर्ण तूप हे लागलं गेलं पाहिजे. इथे मिक्स झालेलं आहे, पूर्ण तूप आपल्या या पिठाला लागले गेलेलं आहे. एकदा आपण हाताने मिक्स करून घ्यायचं की पूर्ण जे तूप आहे ना ते प्रत्येक या पिठाला लागलं गेलं पाहिजे. इथे आपण पाण्याचा वापर न करता इथे दूध टाकून हे मळून घेणार आहोत. जसं लागेल तसंच इथे दूध टाकून घ्यायचं. मळून घेऊया, लागेल तरच आपण इथे दूध टाकणार आहोत. इथे मी अजून थोडंसं दूध टाकून घेणार आहे.
त्यानंतर इथे आपण आता हे मळून घ्यायचे. अर्धा कप दूध घेतलं होतं, ते पूर्ण इथे वापरले गेलेलं आहे आणि आता आपलं इथे छान मळून झालेलं आहे. आपण हे 5 मिनिटंच ठेवणार आहोत. 5 मिनिटं ठेवल्यामुळे काय होतं, तो रवा छान फुगतो त्या पिठामध्ये. त्यानंतर आपण इथे लाटायला घेणार आहोत. पीठ छान भिजल्यानंतर त्याच्यामधनं आपण असा इथे गोळा घेतलेला आहे आणि आता हा आपण लाटून घेणार आहोत. इथे आता ज्याप्रमाणे आपण पोळी लाटतो ना त्याचप्रमाणे इथे लाटून घ्यायचं आहे. तुम्हाला ज्या साईजच्या हव्या पातळ, इथे छान अशी मोठी लाटून झालेली आहे. हे जे दिसतंय ना ही इलायचीची पूड आहे गेली. मी जास्त पातळ पण नाही आणि जास्त इथे जाड पण नाही, अशी मीडियम लाटून घेणार आहे. छान अशी लाटून झालेली आहे. सेम अशीच लाटून घ्यायची मोठी. लाटून झाल्यानंतर इथे मी झाकण घेतलेले, तुम्ही ग्लास वगैरे काही घेतलं, वाटी तरी चालेल. असे कट करून घेणार आहोत. अशी फिरवायची गोल अशी, बघा इथे एकसारख्या अशा गोल कट करून घ्यायची आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही इथे लाटून घेतल्या पुरीसारख्या तरी चालेल, पण मी इथे अशा कट करून घेतलेल्या आहे झाकणाने. एकसारखी मी लाटून घेतलेली होती पोळी, म्हणून एकसारखी किनार पण दिसते इथे. आणि मी इथे सर्व आता अशाच बनवून घेणार आहे. हवं तर तुम्ही छोटी गोळी करून पुऱ्यासारख्या लाटून घेतल्या तरी चालेल, पण अशा पटकन होतात. ह्याचा एक फायदा होतो की या पटकन लाटल्या जातात, या बघायला पण छान वाटतात एकसारख्या आणि दिसतात पण छान. आता मी इथे सर्व अशाच बनवून घेणार आहे. हे बघा इथे सर्व आपण एकसारख्या लाटून घेतलेले आहे. पूर्ण माझ्या इथे लाटून झालेले आहे. तळून घेऊया. इथे तेल गरम करायला ठेवलेले आहे. तेल छान गरम झालं की इथे सावकाश आपण सोडून घ्यायचे कडकण्या. इथे जेवढ्या बसेल तेवढ्याच सोडून घ्यायचे आहे. इथे मी 3 सोडून घेतलेले आहे. सोडून झाल्यानंतर याला सावकाश अशी याची साईड चेंज करून घ्यायची आहे. सावकाश इथे आपण ह्या चेंज करून घ्यायचे आहे. हे बघा, आणि मीडियम गॅसवरच आपण या तळून घ्यायच्या आहे. जास्त गॅस मोठा केला की त्या काळ्या पडतात. हे बघा इथे हलका असा एक गोल्डन कलर आला की आपण इथे लगेच काढून घ्यायचे आहे. जास्त त्याला काळ्या नाही करून घ्यायच्या आपल्याला. हे बघा तुम्ही इथे बघू शकता कलर असा गोल्डन आला की मी इथे लगेच काढून घेतलेले आहे. आणि तुम्ही ह्याच कलरवर आल्या की काढून घ्यायच्या, त्या खायला अत्यंत खुसखुशीत लागतात. आता इथे दुसऱ्याही आपण अशाच सोडून घेणार आहोत.
फक्त सोडताना सावकाश सोडायचे, तेल प्रचंड गरम आहे. मी ज्याप्रमाणे इथे कडकण्या बनवलेल्या आहे त्याचप्रमाणे तुम्ही बनवून बघा, अतिशय खुसखुशीत होतात. इथे मैदा घ्यायची गरज नाही, मी इथे गव्हाच्याच पिठाच्या बनवलेल्या आहे. आता आपण याची साईड चेंज करून घेऊया. हे बघा, इथे छान मस्त असा कलर आलेला आहे. जास्त इथे आपल्याला त्या करपवायच्याच नाही आहे, एक हलका त्याला गोल्डन कलर येईपर्यंतच इथे तळून घ्यायचे आहे. हे बघा, इथे छान कलर आलेले आहे. आता आपण हे काढून घेऊया. हे बघा, इथे छान असं तेल निथळून घ्यायचं पूर्ण. तुम्हाला जर ही माझी रेसिपी आवडली असेल तर पटकन लाईक करून घ्या. चॅनलवर जर नवीन असेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ शेअर करा. आणि अशाच छान छान रेसिपी घेऊन आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. आणि पुढचेही मी सर्व असेच कडकण्या तळून घेणार आहे. आणि अशीच एक छान रेसिपी घेऊन आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. तोपर्यंत बाय.